Dhankaruna news, निर्भीड बातम्यांचं खुलं व्यासपीठ.
पंचशील तरुण मंडळ शहाबाग तालुका वाई यांच्यातर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती संपन्न. मुख्य संपादक सचिन मारुती मोरे, Dhankaruna news. दिनांक 14 एप्रिल 2024 रोजी सकाळी मान्यवरांच्या हस्ते शहाबाग गावचे सरपंच, ग्रामसेवक आणि ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, पंचशील तरुण मंडळ शहाबाग अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि मंडळाचे सर्व सदस्य यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटोचं पूजन करण्यात आलं. भीमस्तुती, त्रिसरण, पंचशील घेऊन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करण्यात आलं. सायंकाळी डॉक्टर बाबासाहेबांच्या प्रतिमेची सार्वजनिक मिरवणूक काढण्यात येऊन रात्री कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. प्रमुख पाहुणे वाई नगरपालिकेचे नगराध्यक्ष सौ सीमा नाईकवाडी, सरपंच सागर जमदाडे, मंडळाचे अध्यक्ष संजय मोरे, उपाध्यक्ष आनंद कांबळे, खजिनदार बाबासो कांबळे, सचिव महेंद्र मोरे, मंडळाचे सदस्य सिकंदर मोरे, रमेश मोरे, अमोल कांबळे, नितीन जगताप, सचिन बनसोडे, अंकुश चव्हाण, गणपत गायकवाड, अमोल खंडागळे व परिसरातील अनुयायी बहुसंख्येनं उपस्थित होते. महेंद्र मोरे यांनी सर्वांचे आभार मानलेत. उपसंपादक निवृत्ती रोकडे, Dhankaruna news, Wai.
Dhankaruna news, निर्भीड बातम्यांचं खुलं व्यासपीठ.